मंडळी नमस्कार. आज तुम्हाला बघा एका नवतरुण हुरहुन्नर असणाऱ्या एका शेळी पालकाची मी गोष्ट सांगणार आहे बरं का. फक्त 3च शेळ्या राखते तो शेळी पालक बरं का. धाराशिव जिल्ह्यामध्ये ढोकीमधलं हे वाकरवाडी हे गाव आहे बरं का. आता हे नेमका हा तरुण कशा प्रकारे हा शेळी पालन करतोय, कसं करतोय, याची सगळी इत्यंभूत माहिती मी तुम्हाला सांगतो. तर भैया मला तुझं अगोदर पूर्ण नाव सांग.
दौलत बाबाराव कदम,
राहणार, तालुका, जिल्हा धाराशिव.
वाखरवाडी, धाराशिव.
बरं बरं. तो भैया किती वर्षापासून शेळी पालन करतोय?
3 वर्ष झालं.
3 वर्ष झालंय का? बरं. सध्या आता तुझ्याकडं किती शेळ्या आहेत?
सुरुवातीला एकच शेळी होती, त्या शेळ्याच्या 3 शेळ्या केल्या. 3 शेळीचे आता पिल्ले भरपूर झाले.
हां, भरपूर झाले, बरोबर आहे. आता सरासरी बघ, तुला शेळ्याच पाळाव्या असं तुझ्या मनामध्ये कशामुळे आलं बरं? शेळ्याच का पाळाव्या, दुसरं काय करावं वाटलं नाही, असं कशामुळे वाटलं बरं तुला?
शेळीत प्रॉफिट जास्त आहे ना.
शेळीत प्रॉफिट जास्त असं तुला वाटलं, बरोबर आहे.
हां,
आता साधारणतः 3 शेळ्यांचे किती पिल्ले तर म्हणजे तयार होतात तुझे, आणि तू ते पिल्ले कशा प्रकारे विकतोय? 3 शेळ्यांना तुझे किती पिल्ले निघतात सरासरी अंदाजे एका लॉटला?
एका लोटला 9.
3 शेळ्यांचे 9 पिल्ले निघतात. मग सरासरी तुझ्या ह्या जी शेळ्या आहेत हे शेळ्या सरासरी किती पिल्ले देतात?
3 3 देत,
प्रत्येक शेळी तुझी 3 पिल्ले देते का?
3 3 देत.
बरं बरं. आता ह्या शेळ्यांचं दैनंदिन नियोजन कसं आहे बरं? ह्यांना खर्च काय करतोय किंवा काय नाही, कशा प्रकारे?
त्यांना सकाळी सुग्रास असतं.
बरं, हां
सुग्रास झाल्यावर पुन्हा पावटीचं पुसकट असतं, पुन्हा हरभऱ्याचं पुसकट असतं, पुन्हा हिंडवायला सोडतो 1 तास 1.5 तास, आणि पुन्हा असतंय शिवरी खाय.
हां हां. म्हणजे साधारणतः तू सगळं अर्धबंदिस्त करतोय म्हणायचं, फिरवून चारतोय तो, बरोबर आहे.
हो, फिरवून चालतो.
तर सरासरी तू सुग्रास जे टाकतोय शेळ्यांना तो किती टाकतोय बरं अंदाजे? एका शेळीना किती येतोय?
किलो, 1 किलो.
एका शेळीला 1 किलो सुग्रास देतोय का? बरं बरं बरं. बरं मला एक सांग, आता तुझ्याकडे तर हे बोकड नाही आहे, बरोबर आहे? तू एकदम जंगलामध्ये राहतोय, तर हे शेळ्या माझावर आल्यानंतर तू काय करतोय?
बरोबर आहे. हां, आम्ही डॉक्टर कोण इंजेक्शनच देतो.
बरं बरं. त्यांना म्हणजे शेळी गाभण राहते का?
राहते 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 100%.
एका शेळीला म्हणजे एक इंजेक्शन किती पैसे घेतो डॉक्टर तो?
700 ते 800 रुपये घेतो एका शेळी.
एका शेळीला घेतो. आता हे जे पिल्ले आहेत तुझे, हे पूर्ण तुझे इंजेक्शनवरलेच पिल्ले आहेत?
टोटल इंजेक्शन
बरं बरं बरं. बरं. सरासरी आता ह्याला तुला ह्या पिल्लांना विकण्यासाठी कुठली मार्केट आहे तुझी? मुरुड मार्केटला नेतोय. तू स्वतः नेतोय का एखाद्या इथल्या व्यापाऱ्याला विकतोय?
वडील नेतात, मी नाही.
वडील नेतोय. फक्त तू शेळ्या सांभाळण्याचं काम करतो.
सांभाळ सांभाळ.
बरं, आता ह्या एका शेळीनं बघ 5 पिल्ले दिलेले होते, 5 पिल्ल्यामधलं एक पिल्लू तू मेलेलं आहे म्हणून सांगतो. ह्यांना ह्या शेळीला दूध पुरतंय का हे?
हो, पूर्ण तरी बी उरतं एका पिल्ले.
ह्या शेळीचं दूध पिल्ले पिऊन उरतंय का?
उरतंय, हां, एकाच पिल्ल्याचं उरतं.
अरे वा, बर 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 बर. आता साधारणतः तुझा पुढचा मानस काय आहे बरं? समजा तू पुढं भविष्यामध्ये तुला ह्या शेळ्यामध्ये काही वाढ करावी वाटते का?
करणार, वाढ करणार आहे.
वाढ करून नेमकं कशा प्रकारे वाढ करणार आहे? तुझं कसं नियोजन आहे या शेळ्यांचं?
पुढे चालून बंदिस्तच नियोजन आहे करायचं.
पूर्ण बंदिस्त करायचंय.
बंदिस्त करायचं आहे. आता जे हिंडवून करता ते पुढं करायचं नियोजन नाही.
हां, बरं.
डायरेक्ट जागेवर करायचं सगळं.
ह्याच जागेवर करायचं. ह्याच्यामध्ये कुठल्या काही शासनाची काही योजना तुला मिळालेली आहे का?
नाही नाही, शासनाचे नाही, आपले पदर पैसा खर्च आहे.
बरं, भविष्यामध्ये तुला शासनाची एखादी जर योजना मिळायचा करायची असेल तर करू शकतोय का तू?
करू शकतो ना,
बरं
भेटली योजना तर करू शकतो.
बरं, ठीक आहे. हे बघा मंडळी, ह्या तीनच शेळ्या हा तरुण राबतोय बरं का. तर साधारणतः ह्या प्रत्येक शेळी 2 ते 3 पिल्ले देते बरं का. आता समोर आहेत माझ्या पिल्ले. सरासरी आता टोटल पिल्ले किती भैया हे?
8 आहेत टोटल.
8 पिल्ले आहेत. बघा, तीनच शेळ्यांचे 8 पिल्ले, त्यातलं तरी एक पिल्लू मेलंय.
एक आहे.
म्हणजे उगाचच काहीतरी सांगण्यापेक्षा ह्या तीनच शेळ्यावर हा तरुण स्वतःची उपजीविका सगळ्या कुटुंबाची हा भागवतोय बरं का. आता भविष्यामध्ये ह्याचा मानस आहे की मोठं काहीतरी करावं, पण हळूहळू केल्यानंतर हे होतंय. तर भैया मला एक सांग बरं का, ह्याच्यामध्ये तुला रोगराईचं काही तुला असं जाणवलं का?
हां.
लसीकरण करतोय का तू?
नाही नाही, काही नाही.
लसीकरण बी करत नाहीये. बरं, समजा ह्याला कुठला रोग तुझ्या ह्याच्यामध्ये 3 वर्षामध्ये कुठला एखादा रोग ह्या शेळ्यांना कधी आला का?
नाही काय. नाही नाही, काही नाही तसलं.
रोगच आला नाही.
नाही.
बरं, रोग न येण्याचं कारण काय वाटतंय तुला? म्हणजे स्वच्छता, फक्त स्वच्छतेमुळे रोग आला नाही.
स्वच्छता.
हं, कुठलाच रोग आला नाही आतापर्यंत शेळ्यांना, कुठलाच रोग झाला नाही.
आला नाही. हां. नाही नाही, कुठलाच नाही, काहीच नाही, काही नाही.
हं,
हाय अशा आहेत शाळा.
बर बर बर, ठीक आहे भैया. तर ठीक आहे. हे बघा, ह्या भैयानं काय केलेलं बरं का, एकाच शेळीपासून सुरुवात केली, त्याच्यापासून आता ह्याच्याकडे 4 शेळ्या आहेत बरं का. 4 शेळ्या आणि 8 पिल्ले. तर मंडळी, जर कुणाला करू वाटलं ना तर कुठल्याही परिस्थितीमध्ये माणूस करू शकतोय बरं का. त्याला कारण कुठलेच आपण सांगू शकत नाही. तर बघा, ह्याने एक छानपैकी केलेलं आहे मंडळी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. थांबू ह्याच ठिकाणी, तोपर्यंत नमस्कार.